भावांनो, जय शिवराय. आपल्याला काय वाटतं, स्वराज्याची लढाई फक्त तलवारीने जिंकली? तर तसं नसतंय राजा. तलवार चालवायला ताकद लागते, पण ती कुठे आणि कधी चालवायची यासाठी लागतं डोकं. आणि महाराजांचं डोकं म्हणजे त्यांचं गुप्तहेर खातं. आजचा विषय लय सिक्रेट हाय. नौदल बघितलं, गड बघितलं, पण ज्यांच्या जीवावर महाराजांनी मोगलांच्या नाकात दम करून सोडला होता त्या बहिर्जी नाईक आणि त्यांच्या टीमबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा विषय शाळेत जास्त शिकवला नाही, पण आज आपण उकरून काढू. आता बघा, गनिमी कावा म्हणजे काय, तर लपून छपून वार करणे. पण लपायचं कुठे आणि वार कधी करायचा हे सांगणारं एक डिपार्टमेंट होतं. याला म्हणतात गुप्तहेर खातं. या खात्याचा बॉस म्हणून बहिर्जी नाईक गडी. काय माणूस होता राव, अंगात वारं शिरल्यासारखं काम होतं त्यांचं. म्हणायचं ना, जगाच्या पाठीवर कुठेही काहीही घडू दे, त्याची खबर महाराजांपर्यंत पोचलीच पाहिजे. तुम्हाला वाटत असेल हे गुप्तहेर काय फक्त लपून ऐकायचं का? नाही भावांनो, हे कलाकार होते. कलाकार कधी वासुदेव बनून, कधी तर भिकारी बनून, कधी फिर फरकी बनून, तर कधी वेडे बनून हे मोगलाच्या छावणीत घुसायचे, त्यांची भाषा बोलायचे, त्यांच्या ताटातलं जेवायचे आणि ताटातल्या बातम्या काढून महाराजांच्या पायाशी आणून टाकायचे. आता एक भारी किस्सा सांगतो, सुरतेची लूट. महाराज काय डायरेक्ट उठले आणि सुरतेवर गेले का? नाही. त्यांच्या आधी कित्येक महिने बहिर्जी नाईक आणि त्यांची पोरं सुरतेत जाऊन राहिली होती. कुणी व्यापारी म्हणून तर कुणी हमाल म्हणून. कोणत्या सावकाराच्या घरात किती सोनं आहे, कोणाच्या घराखाली तळघर आहे आणि मोगलांच्या फौजा कुठे गेटवर उभ्या आहेत, हे सगळं माप काढून आणलं होतं. त्यामुळे जेव्हा महाराज सुरतेवर घुसले तेव्हा टपाटप काम झालं. नेमका वार, नेमका माल, याला म्हणतात नियोजन. आता ऐका पन्हाळ्याचा किस्सा. विषय गंभीर होता. सिद्दी जौहरने गडाला असा गराडा टाकला होता की मुंगीला सुद्धा बाहेर पडता येणार नाही. महाराज अडकले होते. पण इथे एंट्री झाली ती गुप्तहेर खात्याची. बहिर्जी नाईकांच्या माणसांनी आधीच शोधून काढलं होतं की मोगलांचे पहारे कुठे दिले ढिले आहेत आणि जंगलातून कुठली पायवाट निसरडी असली तरी विशाळगडाकडे जाते. पण नुसती वाट शोधून चालणार नव्हतं, मोगलांना गुंगारा द्यायचा होता. मग काय, एकीकडे आपले Shiva Kashid, जे हुबेहूब महाराजांसारखे दिसायचे, पालखीतून बसून मुख्य रस्त्याने गेले आणि मोगलांना वाटलं सापडला शिवाजी राजा. ते तिथे जल्लोष करत राहिले. आणि दुसरीकडे महाराज बहिर्जींनी शोधलेल्या त्या अवघड वाटेने रातोरात सटकले. विचार करा भावांनो, जर त्या रात्री गुप्तहेर खात्याने ती शोधली नसती तर इतिहास वेगळा असता. याला म्हणतात नियोजन, याला म्हणतात परफेक्ट गेम. आणखी एक म्हणजे आग्र्याची सुटका. तिथे तर नजरकैद होती, पण महाराजांना बाहेरच्या जगाची खबर कोण देत होतं? ते तेच हे गुप्तहेर. मिठाईच्या पोटाऱ्यातून निसटायचा प्लॅन काय एका रात्रीत नाही झाला.
त्यासाठी बाहेर हजारो डोळे काम करत होते आणि एका त्या टेक्नॉलॉजीची पण हार्ड होती बरं का. त्यावेळी व्हॉट्सअप नव्हतं, तरी बातम्या इकडून तिकडे वाऱ्याच्या वेगाने जायच्या. कसं? कबूतर, सांकेतिक भाषा, झाडांच्या पानाचे आवाज किंवा पक्ष्याच्या किलबिलाटात ते एकमेकांना मेसेज द्यायचे. गडाच्या खाली हेर उभा राहायचा आणि वरच्या मावळ्याला इशारा करायचा. समोरच्या वाटेत पक्षी ओरडतोय, पण आपल्या मावळ्यांना समजायचं की दुश्मन आलाय, तोफ उडवा. महाराजांचा एक नियम होता, खबर पक्की असेल तरच हल्ला, नाहीतर माघार. यामुळेच आपलं नुकसान कमी झालं आणि समोरच्यांचं जास्त. बहिर्जी नाईक म्हणजे स्वराज्याचा तिसरा डोळा होतं होते. त्यांनी कधीच स्वतःचं नाव केलं नाही आणि फोटो काढले नाहीत, पण स्वराज्याचा पाया मजबूत केला. तर मित्रांनो, विषय असा आहे, आज आपण जे रॉ किंवा मोसाद बद्दल ऐकतो ना, त्याचं पहिलं व्हर्जन आपल्या राजांनी तीनशे पन्नास वर्षापूर्वी चालू केलं होतं. अशा या अज्ञात मावळ्यांना आणि बहिर्जी नाईकांना आपला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ती सबस्क्राईब लाल बटन आहे ना, त्यावर असाच गनिमी कावा करा आणि दाबून टाका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.